हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या या नव्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये मी थोडीशी क्लॅरिटी देण्याचा प्रयत्न करणार आहे. स्टेप बाय स्टेप आपण समजून घेऊयात की चमत्कार नक्की होण्यासाठी खरंच तुम्ही तयार आहात का. तर हे खूप डीप डाऊन आहे, कारण की जशा प्रकारचे प्रश्न माझ्याकडे येतात किंवा आपल्या healing mindprograming सेशन्समध्ये जे लोकांना अनुभव येतात त्याविषयीच त्यातूनच हा टॉपिक निर्माण झालेला आहे आणि त्याच्याविषयी आपण समजून घेणार आहोत, स्टेप बाय स्टेप समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला क्लिअर होईल की चमत्कारासाठी तयार होणं म्हणजे नेमकं काय असतं आणि त्यासाठी तुम्ही नक्की तयार होऊ शकाल. तर चला सुरू करूयात. जे कोणी पहिल्यांदा बघतायत किंवा परत आलेले आहेत, सबस्क्रायबर्स आहेत, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर इमिजिएटली करा, म्हणजे तुम्हाला चांगल्या चांगल्या व्हिडिओ, चांगले चांगले healing mindprograming तुमच्यापर्यंत मला पोहोचवता येईल. आणि ते पोहोचवण्याचा मार्ग म्हणजे सगळ्यात आधी सबस्क्राईब करणे, नोटिफिकेशनचं बेल आयकॉन क्लिक करणे, म्हणजे तुम्हाला जेव्हा जेव्हा व्हिडिओ येत आहेत, कुठलीही पोस्ट येते, काही येते, तर तुम्हाला सगळ्यात आधी मेसेज येतो. चला सुरू करूयात. माझं नाव AMRUTASURDAS, मी लाईफ बॅलन्सिंग कोच आहे, हीलर आहे आणि आजचा टॉपिक आहे की चमत्कारासाठी तुम्ही तयार आहात का? का तयार आहात का? कारण की एक जनरल माइंडसेट असतो. तर सगळ्यात पहिलं आपण बघूयात की कुठे गरज आहे चमत्काराची तुमच्या आयुष्यात, हे चेक करायला पाहिजे की मॅजिकची गरज कुठे आहे. होतं असं की माणसाचं मन आहे भरकटतं, आज एक इच्छा मागितली आहे, उद्या एक इच्छा, तासा तासाला सुद्धा इच्छा बदलतात. येस ऑर नो मला चॅट बॉक्समध्ये सांगा. येस, वाय, म्हणजे मला कळेल की तुम्ही माझ्यासोबत रेझोनेट करताय. आत्ता सकाळी एक इच्छा निर्माण झाली आणि त्यासाठी तुम्ही युनिव्हर्सकडे मॅनिफेस्टेशन केलं किंवा मागितलं की मला हे हे दे, आणि दुपारपर्यंत दुसरीच तीव्रतेने एखादी इच्छा जाणवली, असंही होतं. तर याच्यामध्ये काय आहे, जर का तुमचं मन स्थिर नाहीये, बुद्धी स्थिर नाहीये, पूर्ण अलाइनमेंटमध्ये नाही, तर ह्या इच्छांचा जो हे आहे, काउंट आहे, तो बदलणार आहे, इच्छाही बदलणार आहे आणि मग त्यामुळे सबकॉन्शियसला कळत नाही की नक्की मॅनिफेस्टेशन कशासाठी चाललंय. तर नक्की कुठल्या गोष्टीसाठी, कुठल्या त्या इच्छेसाठी मॅजिक म्हणजेच चमत्काराची गरज आहे, हवी आहे, ते अतिशय क्लिअर पाहिजे. तर सबकॉन्शियस आपल्याला ते मॅनिफेस्ट करण्यासाठी जे जे पॉसिबल रिसोर्सेस आहेत, आजूबाजूला जे जे अवेलेबल आहे ते सगळं दाखवायला सुरुवात करतं आणि युनिव्हर्स आपल्याला त्या रिसोर्सेस बरोबर अलाइन करायला सुरुवात करतं. त्यामुळे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की माझ्या आयुष्यात नक्की चमत्कार मला कुठे हवा आहे, कुठल्या बाबतीत हवा आहे, कोणत्या एरिया ऑफ लाईफमध्ये हवा आहे आणि कशासाठी हवा आहे, हे जास्त क्लिअर पाहिजे. जितकं क्लिअर पिक्चर, जितके क्लिअर विचार, जितकी विचारांची स्पष्टता, तेवढा चमत्कार फास्ट. दुसरं म्हणजे कंडिशन सप्लाय, हे नको. खूपदा आपण या सगळ्या जमान्यात राहून गिव्ह अँड टेक रिलेशनशिपमध्ये किंवा गिव्ह अँड टेक जो आहे आपला नेचर लोकांचं, तशा प्रकारे आपण करतो की चमत्कार झाल्यावरच मी नमस्कार करेन. हे जे ॲटिट्यूड आहे, ही जी व्हायब्रेशन्स आहे, ती त्या चमत्काराला ब्लॉक करते. तो चमत्कार तुमच्यापर्यंत आणतच नाही की माझ्या आयुष्यात हा हा चमत्कार झाला की मग मी ह्या सगळ्या गोष्टी करायला लागेन. तो चमत्कार कधी होणार नाही, कारण की तुम्ही त्या चमत्काराच्या अलाइनमेंटमध्ये नाही. सिम्पल एक उदाहरण घेऊन बघूया.
की होतं काय की बघा, जर का तुम्ही शाळेत गेला, जे कोणी शाळेत सगळेच जातात म्हणा, पण जर का तुम्ही सेकंड किंवा थर्ड स्टँडर्डमध्ये आहात, दुसरी किंवा तिसरीत आहात आणि तुम्हाला 10th स्टँडर्डचं म्हणजेच दहावीचं मॅथ्स शिकवायला सुरुवात केली, तिथली गणितं सोडवायला दिली, बट ऑब्व्हियसली तुम्हाला येणार नाही, कारण की तुमचं तेवढं अंडरस्टँडिंग नाही आहे, तेवढी कॅपॅबिलिटी नाही किंवा मधले जे एरिया वर्ष आहेत तेवढं मॅथ्स तेवढं पक्कं झालेलं नाही. त्यामुळे तुम्ही गोंधळून जाल, घाबराल की हे काय शिकवलंय, काय करतात आणि येणार नाही. एक्झॅक्टली जर का तुमचा रिसेप्टिव्ह मोड हा सेकंड आणि थर्ड म्हणजे दुसरी तिसरीतल्या व्यक्तिमत्वाचा सारखा असेल तर तो जो दहावीतल्या वर्गातला जो चमत्कार हवा आहे तो तुमच्या अलाइनमेंटमध्ये येणार नाही. म्हणजेच काय, जर का तुम्ही सतत कंप्लेंट झोनमध्ये आहात, सतत तुम्हाला ही शंका आहे की माझ्या आयुष्यात हे मॅजिक, हा चमत्कार घडू शकेल का नाही, कधी होईल, केव्हा होईल, हे सतत जर का प्रश्न आहेत आणि हे मॅजिक घडलं ना तरच माझा या सगळ्यांवर विश्वास राहील, असं जर का तुम्ही कंडिशन्स अप्लाय केलेले आहेत तर तो चमत्कार तुमच्यापर्यंत एक तर येणार नाही आणि आला तरी तो तुम्हाला कळणार नाही. तो येण्यासाठी तुम्हीच हे सगळे ब्लॉकेजेस तयार करताय, रिसेप्टिव्ह मोडमध्ये नाही आहात तुम्ही. जर का रिसेप्टिव्ह मोडमध्ये नाही तर चमत्कार तुमच्या आयुष्यात घडणार नाही. चमत्कारासाठी लागतं ते सरेंडर, की मी ऑर्डर दिलेली आहे, युनिव्हर्सला सांगितलेलं आहे की हे तू कर, मी माझ्या माझ्या ॲक्शन्स कंटिन्यू ठेवलेले आहेत आणि आता तो घडण्यासाठी मी कुठेही चेस करत नाहीये, मागे डेस्परेटिव्ह एनर्जी ठेवलेली नाहीये, मी आता माझ्या माझ्या कामात लागलेली आहे किंवा लागलेला आहे. या प्रकारे चमत्कारासाठी कंडिशन्स अप्लाय करायला नको. Third is comfort zone. तुमचा जो कम्फर्टेबल झोन आहे, तुमचा जो आत्ताचा जो प्रॅक्टिस आहे किंवा तुम्ही ज्या कुठल्या डेली प्रॅक्टिसेसमध्ये आहेत ते तुम्हाला चेंज करायला पाहिजे. म्हणजे काय, कम्फर्ट झोनमध्ये राहून तुम्हाला कुठलीही ॲक्शन न करता कुठलाच चमत्कार दिसणार नाही. तुम्हाला जर का चमत्कार पाहिजे असेल तर ती कुठला तो एखादा छंद म्हणा, तुमचं नवीन रुटीन म्हणा, नवीन चॅलेंजेस ॲक्सेप्ट करणं म्हणा किंवा रिस्क टेकिंग आयुष्यात अपग्रेड होण्यासाठी हे सगळं करावं लागेल, कारण की तिथेच चमत्कार तुमच्यासोबत घडू शकतो. जिथे जिथे तुम्ही स्वतःच्या आयुष्यात अनएक्सपेक्टेड गोष्टी करताय किंवा तुमचं रुटीन सोडून, तुमचं डेली लाईफ सोडून, तेच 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 करण्याचं सोडून, तो कम्फर्टेबल झोन, कम्फर्ट झोन सोडून ॲक्शन झोनमध्ये येत आहे, तिथे तिथे तुम्हाला मॅजिक एक्सपिरियन्स करायला मिळेल. कारण की कम्फर्ट झोनमध्ये तुम्हाला मॅजिक अनुभवताच येणार नाही. जसं की आत्ता तुमच्या आयुष्यात कुठलेच चमत्कार जर का होत नसतील तर तुम्हाला ते अनुभवता येणार नाही. त्यासाठी तुम्हाला डेली रुटीन चेंज करावं लागेल, स्वतःला चॅलेंज करावं लागेल. तर ते कसं, तर डेली healing चॅलेंज जे आपण रोज रात्री सोमवार ते शुक्रवार 9 वाजता घेतो, त्याच्यातही तुम्ही पार्टिसिपेट करू शकता. कारण की तिथे तुमच्या एक एक इमोशन्सवर, एक एक एरिया ऑफ लाईफवर, मनी, हेल्थ, रिलेशनशिप, जे एरियाज ऑफ लाईफ आहेत त्याच्यावर काम होतं, त्याच्यावर healing होतं, रिलीज वर्क होतं, माइंडसेट शिफ्ट करता येतो इझिली सगळ्यांच्या बरोबर. त्यासाठी कुठलेही एफर्ट्स घ्यावे लागत नाही. दररोजची अर्ध्या पाऊण तासाची प्रॅक्टिस होते, हँड होल्ड सपोर्ट आहे आणि तुम्हाला स्वतःला चेंज करण्यासाठी तो रोडमॅप मिळतो. मग त्या रोडमॅपवर तुम्ही एक एक पाऊल टाकलत की तुम्ही कम्फर्ट झोन सोडून तुमच्या ॲक्शन झोनमध्ये आपोआप येता आणि तुमच्या बरोबरचे व्हायब्रेशन्सही चेंज व्हायला लागतात जे कम्फर्ट झोनमध्ये होत नाहीत. त्यामुळे तुमचा माइंडसेट शिफ्ट करण्यासाठी तुम्हाला चॅलेंज करावं लागेल. तुम्हाला तुमचं डेली लाईफ जे आहे ते थोडंसं शिफ्ट करावं लागेल, कारण की जिथे तुम्हाला अपेक्षित आहे चमत्कार होणं तिथपर्यंत जर का तुम्ही पोहोचलातच नाहीत तर तो तुमच्या आयुष्यात कसा घडेल. फॉर एक्झाम्पल, जर का तुम्हाला कुठलाही जॉब हवा आहे, जॉबसाठी तुम्ही मॅनिफेस्टेशन करताय, तर त्या जॉबमध्ये जाण्यासाठी तुम्हाला अप्लाय करावं लागेल, रेझ्युमे द्यावा लागेल, इंटरव्ह्यूला जावं लागेल, वेगवेगळ्या लोकांशी कनेक्टेड राहावं लागेल की कुठे जॉब मिळतोय, रिसोर्सेस आहेत का, माझ्या शिक्षणाला अलाइनमेंटमध्ये जॉब आहेत का, या सगळ्या गोष्टी कराव्या लागेल. पण जर का हे सगळं सोडून तुम्ही फक्त आणि फक्त हा मी इंटरव्ह्यूला गेलो होतो किंवा गेली होते, आता बघू मी मॅनिफेस्टेशन करते आणि लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या टेक्निक करत बसलात तर ते अलाइनमेंटमध्ये नाही. It means you are not deserving. तुम्हाला त्याचं तेवढं डिझर्वेबिलिटी स्वतःमध्ये तयार करता आली नाही. तर तुम्हाला काय करायचंय, सातत्याने ॲक्शन्स घ्यायच्या आहेत आणि मग मॅनिफेस्टेशनची कुठलीही टेक्निक करा, ते तुमच्या अलाइनमेंटमध्ये येईल. तर यासाठी मी जसं म्हटलं तसं योग्य त्या ठिकाणी योग्य त्या वेळी तुम्ही असायला हवात, तर तुमच्यासोबत ते मॅजिक आपोआप घडतं. Agree? Type A in the chat box.
चमत्कार जो आपल्याला हवा असतो, जो आपण शोधत असतो, आपल्या आयुष्यात जे मॅजिक घडायला हवं असतं, ते ऍक्च्युली आपण जे टाळत असतो ना तिथेच असतं. जे काम टाळत असतो, जे स्टेप्स घ्यायला टाळत असतो, जे रिस्क घ्यायला टाळत असतो किंवा पुढे जाण्यासाठी आपल्या ग्रोथच्या दिशेने ज्या ज्या गोष्टी लागतात, जिथे जिथे आपण टाळतोय, जिथे जिथे तुम्ही टाळत आहात, असं विचार करताय नाही नाही ह्याच्यात काही ठेवलेलं नाही, हे करून काही होणार नाही, एक दिवस चमत्कार होईल आणि सगळं नीट होईल, ते जिथे तुम्ही टाळताय, जिथे तुम्ही अवॉइड करताय तिथेच चमत्कार असतो, तिथेच मॅजिक घडतं आणि तिथेच मॅजिक साकार होऊ शकतं. त्यामुळे मॅजिकसाठी आपण खरेच तयार आहात का हे चेक करण्याची गरज आहे.
चमत्कार हा आपल्या आतमध्येच दडलेला आहे. सगळ्यात शेवटचं मी हे सांगेन तुम्हाला की सगळ्यात आपल्या अंतरीतच तो चमत्कार आहे आणि तो रोज आपल्यासोबत घडत असतो. फक्त आपण त्याला ग्रांटेड धरतो कारण की आपल्याला तो हायलाईट नाही होत. फॉर एक्झाम्पल, श्वास तुम्ही कुठूनही विकत घेत नाही, तो आपोआप तुमच्या आयुष्यात तुमच्या शरीरात फ्लो होतोय. तो कुठूनही तुम्ही विकत घेऊन इतका पावशर आणि इतका किलो दिवसाला इतका लागतो असा कुठेही मोजून मापून घेत नाही. तो आपोआप येतोय आणि आपोआप जातोय. तुमच्या शरीरामध्ये जी healing एनर्जी आहे, तुम्हाला कुठेही लागलं खुपलं तर इमिजिएटली तुमच्या शरीरातले बॉडी सेल्स, टिश्यूज ते हील करण्यासाठी लागतात. अगदी तुम्ही लक्ष दिलं नाही तरी ती जखम आपोआप बरं होण्याकडे लगेच प्रोसेस होते त्याची, इमिजिएटली होते. तुम्ही कुठली कमांड काहीही न दिलं तरी. तर हाही एक चमत्कारच आहे. तुम्ही लक्ष दिलं नाही तरी ती गोष्ट आपोआप घडते. ती जी तुमच्या हाताला वगैरे लागलेली जखम आहे ती हील व्हायला लागते. तर चमत्कार आपल्यामध्येच आहे, पण तो फक्त ग्रांटेड धरलाय, दुर्लक्षित केलेला आहे.
आणि त्याची व्हॅल्यू नाहीये. त्याच्यामुळे तो प्रत्यक्षात जेव्हा ज्या ज्या ठिकाणी हवाय, ज्या ज्या एरिया ऑफ लाईफमध्ये हवाय, तेव्हा ती अलाइनमेंट होत नाहीये. तेव्हा मन, बुद्धी, चित्त स्थिर होत नाहीये. ते सारखं प्रूफ मागतंय आणि प्रूफ मागायला गेलं की सबकॉन्शियसला ना ॲक्शन्सचं प्रूफ मिळतं, ना तुमचं मन, बुद्धी, चित्त स्थिर आहे याचं प्रूफ मिळतं, ना तुमचं विचारांची स्थिरता आहे याचं प्रूफ मिळतं. त्यामुळे प्रूफ न मिळाल्यामुळे सबकॉन्शियस तो चमत्कार, तो मॅजिक तुमच्यापर्यंत अट्रॅक्टच करत नाही. I hope मी सगळे पॉइंट्स क्लिअरली सांगितलेले आहेत. मॅजिक होण्यासाठी आधी आपण तयार व्हावं लागतं. आपल्या आयुष्यात खूपसे मॅजिक घडतात. बघा, आता आजचा जो सूर्योदय झालाय तो तुम्ही आम्ही कोणीही केलेला नाही, ते मॅजिकच आहे. ते आपोआप घडतंय. ते कुठलाही माणूस करत नाहीये, ते युनिव्हर्स करतंय. तसंच कुठलीही रात्र आपण तयार करत नाही, तीही आपोआप दिवसामागे रात्र येते, रात्रीमागे दिवस येतो. हाही युनिव्हर्सचा एक चमत्कारच आहे. त्यामुळे हे जे असे चमत्कार आपल्या आयुष्यात घडतायत, हे जे मॅजिक आपल्या आयुष्यात घडतायत, ते बघण्यासाठी, ते सेन्स करण्यासाठी, ते फील करण्यासाठी कॉन्शियसली जेव्हा आपण जगायला सुरुवात करू, तुम्ही जगायला सुरुवात कराल, तेव्हा हे मॅजिक तुमच्या आयुष्यात आपोआप घडतील. आणि यासाठी स्वतःला चॅलेंज करणं गरजेचं आहे. चॅलेंज बाय चॉईस, स्वतःच, ना कुठल्या परिस्थितीने ना कुठल्या माणसाने, मी स्वतःला अपग्रेड करेन किंवा मी स्वतःला हील करेन, हे चॅलेंज स्वतःला द्या. आणि हे चॅलेंज द्यायला जर का तुम्ही तयार असाल तर 30 डेजचं डेली healing चॅलेंज स्वतःला देऊन बघा. तुम्ही ड्रास्टिकली शिफ्ट तुमच्यामध्ये अनुभवाल. तिथे तुम्हाला रोज, मी जसं आत्ता मगाशी सांगितलं तसं, मंडे टू फ्रायडे, सोमवार ते शुक्रवार रात्री 9 वाजता प्रॅक्टिस असते. रोज healing, mindprograming होत असतो, माइंडसेट शिफ्ट होत असतो. आत्ता अगदी तुमच्या बरोबर होणारे, तुमच्या सोबतच्यांबरोबर होणारे मॅजिकल एक्सपिरियन्सेस ऐकायला मिळतात. सबकॉन्शियसला त्याचं प्रूफ मिळतं आणि हे करता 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 तुमचीही मॅनिफेस्टेशन पॉवर हाय होते आणि मॅजिक आपोआप आयुष्यात घडायला लागतं. तर येस, तुम्ही तयार आहात का याचं उत्तर मला चॅट बॉक्समध्ये, कमेंट्समध्ये नक्की द्या. आणि तुम्ही जर का तयार असाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये फ्री healing सेशनचे लिंक आहे. त्या लिंक मार्फत तुम्ही शनिवारच्या 7:30च्या मनी healing सेशनला अटेंड राहू शकता. फ्री असतं ते, तुम्ही तिथे अनुभूती घेऊ शकता प्रत्यक्ष मनी एनर्जी कशी अलाइनमेंटमध्ये आणायची आणि ती अलाइनमेंटमध्ये न आणण्याच्या ज्या काही स्टेप्स आपण मिस करतोय त्याही तुम्हाला कळतील आणि तुमची मनी फ्रिक्वेन्सी इमिजिएटली तुमच्या अलाइनमेंटमध्ये येईल, मनी मॅनिफेस्टेशन फास्ट होईल. हे जर का एक्सपिरियन्स करायचं असेल तर शनिवारी संध्याकाळी 7:30 वाजता मनी healing सेशन आहे, ते तुम्ही त्याच्यातही तुम्ही भाग घेऊ शकता. So thank you so much. या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सतत कंप्लेंट, सतत जर का ब्लेम झोनमध्ये आहात तर चमत्कार तुमच्यापाशी येणार नाही. त्यामुळे अशा कुठल्या तरी 3 व्यक्तींना हा व्हिडिओ शेअर करा जे सतत निगेटिव्ह झोनमध्ये आहेत, सतत कंप्लेंट्स करतायत, माझ्याच आयुष्यात असं का, ह्याचा सतत प्रश्नच विचारतायत, उत्तराकडे फोकसच करत नाहीत. अशा कोणत्याही 3 व्यक्तींना हा व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. भेटूया अशाच एखाद्या healing, mindprograming किंवा मॅजिकल एक्सपिरियन्स शेअरिंग व्हिडिओ सहित. Thank you. Bye bye.